नमस्कार बालकलाकार, तर आज आपण मराठी बाराखडी पुन्हा एकदा बघत आहोत. त्याआधी बघून घेऊया त्यांची ओळख. तर सर्वप्रथम आपण बघूया च चटईचा, छ छत्रीचा, ज जहाजाचा, झ झबल्याचा, ट टरबुजाचा, ठ ठशाचा, ड डफाचा, ढ ढगांचा आणि ण बाणाचा. चला तर मग आता आपण ह्याची बाराखडी ओळखून घेऊया. म्हणजेच काना, मात्रा, वेलांटी, उकार काय असतं ते आपल्याला समजायला हवं, हो ना? चला तर मग आता करूयात का सुरुवात?
चा ची ची चू चू चे चै चो चौ चम चा. छ छा छी छी ठू ठू छे छै छो छौ छम चहा. ज जा जी जी जू जू जे जै जो जौ जम जहा.
ज जा जी जी जू जू जे जै जो जौ जम जहा.
ट टा टी टी टू टू टे टै टो टौ टम टा. छ छा थी थी ठू ठू थे थै थो थौ थम थहा.
ड डा डी डी do do day दै डो डौ डम डहा.
ध धा ढी ढी do do ढे ढै ढो ढौ ढम डहा.
न, ना, नी, णी, नु, णू, ने, नै, नो, नौ, नम, नहा.
काय मग छोटे कलाकार, कशी वाटली ही व्हिडिओ? आवडते ना शिकायला आमच्यासोबत? याच प्रकारे तुम्ही शिका, तुमच्या शेजारी मित्रमैत्रिणींना वगैरे सांगा. काय मग पालकांनो, कशी वाटली ही व्हिडिओ? तुमची मुलं शिकतायत ना नीट? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर Priyom Tutorials ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.